निकम साहेब, जळगावपासून तुमची वकिलीची सुरुवात झाली, ते थेट तुम्ही आंतरराष्ट्रीय स्तरावरती सुद्धा काही केसेस तुमच्या, म्हणजे पण हा म्हणजे जिथे तुम्हाला जाऊन म्हणजे ज्यांची आंतरराष्ट्रीय स्तरावरती चर्चा झाली अशा सव्वीस अकराची केसेस, डेव्हिड हेडलीचं ज्याच्यामध्ये त्र्याण्णवचा, या सगळ्या गोष्टींची चर्चा जगभर झाली त्याच्यातली.
नाही, आंतरराष्ट्रीय म्हणणार तर नाही ना. हो हो, त्र्याण्णवचा बॉम्बस्फोटही म्हणा, खरंय.
तर तुम्ही म्हणता ती ही त्यातल्या अनेक क्रिमिनल केसेस अशा आहेत. या सगळ्यांमध्ये करताना राजकीय हस्तक्षेप कधी तुम्हाला जाणवला? कुठली पण केस झाली की असा व्हायचा कधी राजकीय हस्तक्षेप?
आता तुम्ही संजय दत्तबद्दल मला विचारलं, सगळ्यात हाय प्रोफाईल आरोपी तर तोच होता.
हो.
झाला का कधी? माझी जीभ अशी आ आ आ कधी झाली का अशी जीभ जीभ वळली का माझी त्याच्या विरुद्ध युक्तिवाद करताना?
<laughs>
याचा अर्थ असा की माझ्यावरती कोणताही राजकीय हस्तक्षेपचा परिणाम होत नाही.
का?
काय म्हणजे मी,
म्हणजे का म्हणजे तुम्ही असं म्हणजे जनरली बघा, तुम्ही सरकारी वकिलांच्या बाजू म्हणतात तर असे अशी एक धारणा आहे की सरकारी वकील हा सरकारकडून आलेला आहे किंवा सरकारचं वरदहस्त आहे, सरकार सांगेल तेच ऐकावं लागेल. हे असं कधी तुमच्यावरती नव्हतं त्याकडे.
तुम्ही कुठल्याही राजकीय नेत्याला विचारा की तुम्ही उज्ज्वल निकमांवरती प्रेशर आणलं होतं का कधी? कोणत्याही राजकीय नेत्याला. आता विरोधी पक्षात राजकीय नेते सांगू शकतील की उज्ज्वल निकमांच्या विरुद्ध त्यांनी बोलावं की आम्ही प्रेशर आणण्याचा प्रयत्न केला का प्रेशर नाही आणलं, त्यांनी सांगावं. कधी असं मी असं हे लक्षात घ्या, तुमची एकदा प्रतिमा निर्माण झाली ना की तुम्हाला तसं कोणी सांगायला धजावतही नाही. पहिली गोष्ट, जे धजाव धजावतात, मी असं म्हणणार नाही की माझ्या बाबतीत कोणी धजावलं नाही, पण जे धजाव धजावतात ते तोंडावर आपटतात.
पण मग निकम साहेब असं झालं की हे जरी असलं तरी आरोपही होतात. म्हणजे ब दोन तीन आता मी उदाहरणं म्हणजे माझ्या जी लक्षात राहतात तेव्हा सगळ्यात महत्त्वाची एक कॉन्ट्रोवर्सी झाली होती ती कसाबबाबतची, की नंतर तुमचा एक व्हिडिओ आला की तुम्ही म्हटलं होतात की ते मी असंच खोटं बोललो होतो की कसाबला बिर्याणी दिली होती. ते काय ते कॉन्ट्रोवर्सी तुमच्या भोवती झाली होती, तुम्ही चुकीचं विधान केलं होतं.
नाही नाही, कॉन्ट्रोवर्सी हे बघा लक्षात घ्या, कॉन्ट्रोवर्सी झाली होती ती मी केली होती अशातला भाग नाही आहे. कशी निर्माण झाली कॉन्ट्रोवर्सी ते मी सांगतो. तुम्हाला कल्पना असेल की सव्वीस अकराचा खटला जो चालला हा ऑर्थोड रोड तुरुंगात चालला.
हो
तुम्ही त्यावेळेला रिपोर्टिंग करत होता त्यावेळेला.
जी.
आता तुम्ही रिपोर्टिंग करत होता ऑर्थोड रोड जेलमध्ये. आम्ही खटला हा इन कॅमेरा चालवला नाही, म्हणजे गोपनीय पद्धतीने चालवला नाही, ओपन ठेवला. ओपन ठेवला म्हणजे <clears throat> काय केलं आम्ही की ट्रान्सपरन्सीसाठी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना हजर ठेवलं. सगळे इलेक्ट्रॉनिक चॅनलचे प्रतिनिधी होते, प्रिंट मीडियाचे प्रतिनिधी आणि परदेशातले काही देखील मीडियाचे प्रसारमाध्यमांचे रिप्रेझेंटेटिव्ह होते.
जी.
आता मी त्यावेळेला इथे मुंबईला एका हॉटेलमध्ये राहायचो. शुक्रवारी मुंबई सोडायचो आणि सोमवारी परत मुंबईहून यायचो. आल्यानंतर माझ्या हाताला राखी बांधलेली होती.
ती बघून कसाबने मला विचारलं की बादशाह ये क्या है.
अच्छा, बादशाह असं म्हणायचं तुम्हाला?
हा, तो नेहमी मला, मी हे बघा प्रत्येक गुन्हेगाराशी मी बोलतो, आता काही गुन्हेगारांची नावं सांगणार नाही, पण तुम्हाला आश्चर्य वाटेल ज्या गुन्हेगारांना माझ्यामुळे शिक्षा झाली आहे जन्मठेपेची, त्या गुन्हेगारांनी, माझी एकदा तब्येत बरं नव्हतं, मला न्यायालयात दोन दिवस आलो नाही मुंबईच्या न्यायालयात, त्यांनी तुरुंगात त्यांच्या साथीदारामार्फत मला पत्र पाठवलं.
हं. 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 कसाबबद्दल तुम्ही सांगत होता, कसाबने राखी बघितली.
हां, तर कसाबने ही मी बघितलं राखी, मी त्याला सांगितलं की बहिणीची काय असतं मग आठवण असते, प्रेमाने भावाला कशा रीतीने बांधते, हे सगळं सांगितल्यानंतर हे सांगत असताना कसाबला तुम्ही बघत असाल की मी कसाबशी नेहमीच बोलायचो तिथे कोर्टामध्ये.
हां. हं.
तेवढ्या न्यायाधीश साहेब आले, तैल्यानी साहेब होते.
पाहिली.
तैल्यानी साहेबांनी मला विचारलं की निकम काय म्हणतोय तो. मी तैल्यानी साहेबांना हा सगळा किस्सा सांगितला.
हं.
सांगितल्यावरती मी साहेबांना किस्सा हा सांगत असताना कसाबने मान खाली घातली, डोळ्यात दोन बोटं घातली, अशा डोळ्याजवळ नेलं. आता गमत बघा की Kasab हा एक पाकिस्तानमधून प्रशिक्षित झालेला अतिरेकी होता.
हं.
माझं रिडिंग त्याच्याबद्दल असं आहे की त्याला how to behave, what to talk and what not to talk हे त्याला चांगलं कळत होतं. त्याने मान खाली घेतली आणि असं केल्यानंतर तुमच्याच प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना, इलेक्ट्रॉनिक चॅनलच्या प्रतिनिधींना न्यायालयाच्या बाहेर धावत गेले. ऑर्थर्ड रोड तुरुंगासमोर जवळजवळ पंधरा ते वीस ओबी व्हॅन्स त्यावेळेला उभ्या होत्या, रस्ता कंप्लीट ब्लॉक केलेला होता.
हं.
काय चालवली चॅनलवाल्यांनी बातमी? चॅनलवाल्यांनी बातमी चालवली की Kasab के आंखों में पानी, Kasab को बहन की याद आ गई है. लगेच तुमचं चॅनल पॅनल डिस्कशन बसलं, तिथेही त्या गोष्टी सुरू झाल्या की अरे Kasab को आज बहन की याद आ गई, याने Kasab का ब्रेन वॉश किया गया है, त्याचा बुद्धिभेद केलाय.
हं.
खरे आका तर तिकडेच आहेत अजून. सरकारचं हे यश नाही. It's a failure of the government because they could not brought the could not bring the main culprits,
Handlers.
handlers Hafiz Saeed Zakir, अशी टीका सुरू झाली. हे असं सगळं झाल्यानंतर मला पाच वाजता आमचे बाहेरचे गोपनीय लोक असतात, काय चालू आहे बाहेर वातावरण हे मला रिपोर्ट करायचे.
हं. हं.
कोर्टातून पाच सव्वा पाचला कोर्टाचं काम संपल्याच्या अगोदर मला रिपोर्ट्स करायचे. मी विचारतो काय बाहेर, असं हे प्रसारमाध्यमं काय बाहेर चालवत आहेत हे देखील मी अगोदर माहिती करून घ्यायचो.
हं. हं.
कारण मला माहिती आहे की मी बाहेर पडल्यावर मला प्रसारमाध्यमं विचारते कारण डेली कोर्टात काय चालतं हे ती त्यांना रिपोर्टिंग होत असे.
हं.
मी बाहेर आला, एक पोडियम होता, वीस पंचवीस तिथे बूम्स लावलेले होते आणि हे डेली चालत होतं ना, आपल्याला कल्पना असेल, ज्याच्यामुळे मी संपूर्ण देशाला माहीत झालो.
हं. हो, हो. हं.
आणि मला देखील एक समाधान असायचं की अरे मी काही देशाचा पंतप्रधान आहे का काय, रोज रोज प्रसार माध्यमाचे प्रतिनिधी विचारतायत, प्रश्न विचारताय. माझ्यावर प्रश्नांची सरबत्ती सुरू झाली. उज्ज्वलजी, उज्ज्वलजी तुमचं काय म्हणणं आहे? आज Kasab नाही, त्याच्या डोळ्यात पाणी आलं. दुसऱ्याने विचारला प्रश्न कि Ujjwal Nikam जी आप मानते हैं कि नहीं ये गवर्नमेंट का फेल्योर है, असली गुनहगार तो अब भी पाकिस्तान में, आप क्या Kasab जिसको ब्रेन वॉश किया गया उसको लेके आए हैं?
हं. हं.
प्रश्नांची सरबत्ती संपली. मला देखील हे प्रश्न ऐकण्यामध्ये उत्सुकता होती. मी प्रत्येकाकडे बघत होतो.
हं.
खतम? हा म्हणे खतम. मी फक्त बोललो, आज Kasab ने मटन बिर्याणी की मांग की, आज Kasab ने मटन बिर्याणी मागितली. काय मागितले Kasab ने मटन बिर्याणी?
हं.
सुरू breaking news, Kasab demanded mutton biryani. पुन्हा रात्रीच्या वेळेला चॅनल पॅनल डिस्कशन सुरू झालं, देखो कितना खूंखार आतंकवादी है, मटन बिर्याणी की मांग किया है. मी फक्त बोललो होतो मटन बिर्याणी की मांग की, राजकीय नेत्यांनी चालवलं त्यावेळेला की सरकार उसको मटन बिर्याणी दे रही है.
हं. हं.
दुसऱ्या दिवशी न्यायालयात हा प्रश्न उपस्थित झाला.
हं.
काझमी वकील होते Kasabचे, त्यांनी कोर्टाकडे तक्रार केली की निकमांनी काल मटन बिर्याणी Kasabने मागितलं अशा तऱ्हेचं स्टेटमेंट दिलंय साहेब, Kasab माझा क्लायंट आहे, तो माझ्याकडे मागेल का यांच्याकडे मागेल म्हणे.
हं. हं, हं, हं.
न्यायाधीशांनी मला विचारलं तुमचं काय म्हणणं आहे?
हं.
ही घडलेली घटना सांगतो कमलेश, फार बरेच वर्ष जुने झाले, तुम्हालाही आठवत नसेल, पण ही गोष्ट माझ्या चांगली स्मरणात आहे, कारण याच्या मटन बिर्याणी अनेक स्टोरी निघाल्या आहेत.
हं. हो. हं. हं. हो.
त्यावेळेला मी न्यायाधीशांना काय सांगितलं, साहेब Kasab हा पाकिस्तानमधून आलाय, तो नेहमीच नॉनव्हेज खातो, त्याचा इतिहास सांगतो आमच्याकडचा, त्याला आवडतं नॉनव्हेज, मटन बिर्याणी हे ते, आणि मटन बिर्याणी मांगी क्या नहीं, उसको देना क्या नहीं देना बात तो अलग है बस. आप मी काय बोललो, देना क्या नहीं देना अलग बात है, पर उसने मांगी क्या नहीं आप पूछ लीजिए सर. Kasab हा बघत होता, त्याने मान खाली घेतली. त्याला असं वाटलं की आम्ही त्याला मटन बिर्याणी द्यायच्या गोष्टी करतोय.
हं.
आता खरंच Kasabने मटन बिर्याणी मागितली का नाही मागितली हा प्रश्न फक्त Kasabला याचं उत्तर माहिती आहे आणि मला माहिती आहे. Kasab तो वरती ढगात गेलाय आणि आपली संस्कृती असं सांगते की एकदा गेलेली व्यक्ती जी असते तिच्याबद्दल काही वाईट बोलू नये.
हं. पण हा तर अतिरेकी आहे, म्हणजे याच्याबद्दल काय आपण विधिनिषेध बाळ.
नाही, असं नाही, माझं कल्चर मला माहिती आहे आमचं
पण नंतर तुमचा एक व्हिडिओ आला होता ज्यात तुम्ही असं म्हटलं होतं की मी लोकांना मूर्ख बनवण्यासाठी किंवा मीडियाला.
नाही, मी असा शब्दप्रयोग कधी वापरला नाही. लोकांना मूर्ख बनवण्यासाठी असं कधी मी शब्दप्रयोग वापरला नाही. हे बघा, लोक कोणी मूर्ख बनत असेल माझ्या वाक्यामुळे तर I am शब्द दिलगिरी व्यक्त करतो, पण बनवण्याचा उद्देश होता असं नाहीये.
Zee चोवीस तास.